आणि यानंतर समस्त मराठी जनांसाठी आनंदाची आणि अभिमानाची बातमी म्हणजे मराठमोळा रोहित राऊत ठरलाय पहिला I pop star. Rohit राऊतला 7 लाखांचं बक्षीस देण्यात आलंय. रोहित राऊतवर सगळ्या बाजूनी कौतुकाचा वर्षाव होतोय. सोशल मीडियावर चर्चेत असलेल्या I pop star या शोला पहिला विजेता मिळालाय. इंडियन आयडलच्या पहिल्या पर्वाचा विजेता मराठमोळा अभिजित सावंत ठरला होता. त्याचप्रमाणे आय पॉप स्टारचा पहिला विजेता मराठमोळा रोहित राऊत ठरलेला आहे. सारेगमप लिटिल चॅम्प्स रोहित राऊतने इतर सगळ्यांना मागे टाकत आता I pop स्टारचं विजेतेपद पटकावलंय. रोहित राऊतवर सध्या कौतुकाचा वर्षाव होतोय. श्रेयस सावंत आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. श्रेयस,
ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण रोहित राऊत जो महाराष्ट्राचा रॉकस्टार आहे, ज्यांनी अनेक स्पर्धामध्ये आपला एक दणका दाखवलाय, तो I pop
I पॉपस्टारचा विजेता रोहित राऊत ठरलेला आहे आणि 7 लाखांचं बक्षीस त्याला देण्यात आलंय. सगळ्या बाजूने सध्या त्याच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय आणि स्वतः रोहित राऊत आपल्यासोबत आहेत. रोहित, सगळ्यात प्रथम पुढारी न्यूजच्या सगळ्या परिवारातर्फे आपलं खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you so much.
आणि या विजयानंतर पहिली प्रतिक्रिया?
फारच छान वाटतंय. I just hope की जी केलेली मेहनत आणि जी केलेली गाणी आहेत ती लोकांपर्यंत छान पद्धतीने पोहोचली आणि त्यांचं प्रेम मिळतंय फार. So I am really very grateful right now.
Reality shows बरेच असतात, या शोमध्ये वेगळं काही अनुभवता आलं का?
वेगळं हेच होतं की हा रियालिटी शो इतर रियालिटी शो सारखा कव्हर्स गाण्याचा नव्हता, तर स्वतःची गाणी स्वतः लिहून स्वतः कंपोज करून तिथे परफॉर्म करण्याचा शो होता. त्यामुळे ते एक चॅलेंज होतं की प्रत्येक आठवड्याला नवीन गाणं लिहायचं, नवीन गाणं कंपोज करायचं आणि तिथे जाऊन परफॉर्म करायचं. सो हे एक नवीन चॅलेंज. त्यामुळे मला हे कळलं की मी किती वेळात गाणी बनवू शकतो. सो तेही एक छान एक काय म्हणतात त्याला, एक बूट कॅम्प सारखं होतं हे.
सगळ्यात आव्हानात्मक क्षण कुठला वाटला या संपूर्ण स्पर्धेत?
सर्वात आव्हानात्मक फिनालेचाच क्षण होता, कारण फिनालेच्या वीकमध्ये मी 5 गाणी बनवली, पण ती 5च्या 5 गाणी रिजेक्ट झाली होती. सो लिटरली फिनालेच्या दिवसाच्या 36 तासा आधीपर्यंत माझ्याकडे काहीही गाणं नव्हतं आणि तेव्हा ते गाणं सुचलं की त्या ॲड्रेलिन रश आणि त्या प्रेशरमध्ये, आणि मग ते गाणं मी फायनली जे परफॉर्म केलं अनस्टॉपेबल. सो अनस्टॉपेबल तेव्हा ते तसं सुचलं आणि so that was the very challenging thing.
आजकाल असं झालंय की AIच्या मदतीने तुम्ही लिरिक्स लिहू शकता, तुम्ही कंपोजिशन करू शकता, अरेंजमेंट करू शकता. अशा काळामध्येही अशी स्पर्धा असणं हे खरंच गरजेचं आहे असं वाटतं रोहित?
Correct.
I guess खूप जेन्युनली खूप गरजेची आहे, कारण आपल्याकडचं रायटिंग आणि कॉम्पोजिशन किंवा एकंदरीतच कलाकार समृद्ध आहेत आणि बरेचदा असं होतं की फक्त गायन स्पर्धा असल्या कारणाने बाकीच्या कलाकारांना तो प्लॅटफॉर्म किंवा तो चान्सच मिळत नाही. सो मला असं वाटतं की हा तो एक प्लॅटफॉर्म आहे जिथनं नुसतं गायक असणं महत्वाचं नाही आहे. सो तुम्हाला गाणंही लिहिता जर येत असेल आणि कंपोज करता येत असेल तर तुमच्यासाठी ती म्हणजे काय म्हणतात पर्वणीच आहे.
रोहित, पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि खूप आभार आपण Pudhari न्यूजची बातचीत केली त्याबद्दल.
Thank you.
पुन्हा एकदा आपण श्रेयसकडे जाऊया. श्रेयस, एक आगळी वेगळी स्पर्धा, आतापर्यंत आपण असं स्वरूप बघितलेलं नव्हतं. स्वतःच गाणी लिहायची, कंपोज करायची आणि ती सादर करायची.
आणि खरंच हे आव्हान आणि सगळ्यात मोठं आव्हान आहे नम्रता मॅम, कारण गाणी स्वतः लिहायची, स्वतः कंपोज करायची, त्यातला तो विजेता झालाय. रोहित खरं तर संगीतकार म्हणून आता खऱ्या अर्थानं खूप आघाडीवर आहे मराठीमध्ये, पण तरीही स्वतःमधला एक वेगळा शोध त्यांनी निर्माण केला आणि त्या स्पर्धेत गेला आणि तो स्पर्धेत तो जिंकला. खरं तर 6 आठवडे 6 वेगळी गाणी आणि वेगळी गाणी एक वेगळा पॉपस्टार म्हणून आता समोर आलाय.
होय
त्यामुळे कुठे ना कुठे महाराष्ट्राचं मान खरं उंचावले, कारण अभिजित सावंत यांचा पहिला विनर आणि आय पॉपस्टारचा पहिला विनर हा रोहित राऊत ठरलाय. त्यामुळे आनंद हा वेगळा शिकेला आता संपूर्ण मराठी संगीत सृष्टीला झाला.
श्रेयस, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.